इथं बघू शकता सासू सून रेसिंग चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे BADYA TATTOO ARTS. तर आज आपल्या चॅनलवरती तुम्हाला टॅटूची कुठली वगैरे व्हिडिओ बघायला नाही मिळणार. तर आज नवीन म्हणजे एक स्पेशल बिर्याणी, ती म्हणजे फिश बिर्याणी, कुप्पा बिर्याणी अशी या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर तुम्ही नाव ऐकलं असेल कुप्पा बिर्याणीचा, पण ते खायला पण एकदम भारी लागते. तुम्ही बाहेर खात असाल ती म्हणजे चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, पण ही नवीन आहे, कोली लोकांमध्येच ही बनवली जाते. आमच्या इथं खास करून ही बर्थडे पार्टीसाठी बनवली जाते. तुम्ही नक्की या व्हिडिओमध्ये पूर्ण बघा कशा प्रकारे बनवली जाते आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. एक खास करून माझ्या मित्रांनी मला बनवायला सांगितली तीच बरी बिर्याणीची व्हिडिओ आज तुम्हाला दाखवत आहे. तर चला पहिलं जाऊ चला आपण घरी किचनमध्ये. तर आता आलोय आपल्या घरच्या किचनमध्ये. तर इथं मम्मीनी कांदा शिजत ठेवलेला आहे. तर कांद्याचं महत्त्व म्हणजे बिर्याणी झाल्यानंतर वरती त्याचा ते थर असतात, म्हणजे त्यांनी सुगंध येतो आतमध्ये.
आता रुपाई मिळते
मम्मी तो कशासाठी, म्हणजे बिर्याणीच्या वरती आपण
बिर्याणीसाठी वर वरती वरती थर मारताना त्यासाठी सुग हा चांगली दिसतंय.
म्हणजे एकदम सुगंध त्याचा येतो चांगल्या प्रकारे.
हा
हा बरोबर, म्हणजे टेस्ट येते त्यांनी.
हो.
तर बघू शकता तुम्ही, मम्मी इथं कांदा फ्राय करत आहे आणि थोडाफार इथं करून झालेला पण आहे. गरमी पण बघत असाल, खूप गरमी पण लागते आणि किचनमध्ये पूर्ण घामाघूम, कारण का इथं पूर्ण जे बनवतात त्याची हीट जास्त झालेली आहे. आणि आता मम्मी मला वाटते राईस रेडी करत आहे. मम्मी राईस तयार करतेस नाही?
हो, राईस.
तर बघू चला राईसमध्ये तयार करण्यासाठी आधी काय काय त्याच्यामध्ये टाकते मम्मी. राईसमध्ये बघूया मम्मी काय काय टाकलंस त्याच्यामध्ये.
काला मिरी, लवंग, दालचिनी,
काला मिरी, लवंग, दालचिनी आणि
मीठ, पाणी.
आणि पाण्यात मीठ चवीनुसार.
हा.
आणि मम्मीने आता राईस तयार करण्याची रेसिपी तयार केलेली आहे. सर्व पाण्यामध्ये जे काही पदार्थ आहेत टाकायचे ते त्यांनी टाकलेले आहेत आणि थोड्या वेळात ती आता राईस पण टाकणार आहे. पाण्याला मला वाटतं उकाळ आल्यानंतर, आणि राईस पण घेऊन आलेले आहे. तर तुम्ही मगाशी बघितलं असेल राईसची पण तयारी चालू आहे. आणि आता जी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मच्छी, तीच आता मम्मी इथं कटिंग करायला बसलेली आहे.
जी आम्हाला खायची खूप इच्छा असते कुप्पा बिर्याणी, तोच कुप्पा आपल्या मित्रांनी आजच सकाळी दिलेला आहे. तोच कुप्प्याची आता कटिंगची सुरुवात चालू आहे. आणि इथं मम्मीची मैत्रीण.
हे बघा.
तर यो कुप्पा कटिंग करतो मम्मी. त्या कुप्प्यामध्ये पण दोन प्रकार असतात, तर मम्मीला विचारूया. तर मम्मी कुठल्या कुठल्या प्रकारचे असतात
एक खवल्या आणि एक तेली कुप्पा.
आणि चांगला कुठला लागतो सगळ्यात खायला?
खवल्या कुप्पा एकदम चांगल्या.
म्हणजे खवल्या.
हा, तो कडक बनताय, तो पण बिर्याणीला चांगला असतंय.
आणि तेल्या तेल्या कुप्पा थोडा खायला पण तो पण चांगला आहे, म्हणजे दोन्ही पण चांगले असतात.
चांगले बिर्याणीला.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही दोन्ही कुप्पे बिर्याणीसाठी वापरू शकता, पण सर्वात जास्त खवल्या, बरोबर ना?
हो हो, तो सफेदवाला कुप्पा असतंय.
बघू शकता एकदम ताजा ताजा मावरा. जी तुम्ही आज व्हिडिओमध्ये कुप्पा बिर्याणी बघणार आहे ती अशी बिर्याणी कुठल्या हॉटेल आणि कुठल्या ढाब्यावर पण भेटणार नाही. ती फक्त आमच्या घरगुती कोलीवाड्यातच बनवली जाते. खास करून आमच्या इथं बर्थडे पार्टीसाठीच बनवली जाते. आणि आज मी पण फार्म हाऊसला पार्टीसाठीच जाणार आहे आणि मित्रांची ख्वाहिश होती बिर्याणीच खायची आणि ती पण कुप्पा बिर्याणी. त्यांना एकदा मी माझ्या घरातलाच बर्थडे होता तेव्हा त्यांना घेऊन गेलो, तेव्हा त्यांना खूप आवडली आणि तेच पुन्हा एकदा त्यांनी आता मला सांगितली का तू परत एकदा बनवून घेऊन ये, म्हणून त्यासाठी ती पूर्ण तयारी चालू आहे. आता मम्मीने तर मच्छी पूर्णपणे तोडलेली आहे आणि आता पुन्हा एकदा किचनमध्ये आलोय. तर बघू शकता मम्मीची राईसची तयारी जोरदार चालू आहे. मी तर गरमी बघू शकता, खूप गरमी पण झालेली आहे. मम्मी आपण रांधायला गेलो असतो, <laughs> तू जेवण बनवीत जा, मी व्हिडिओ बनवीत जा, तू त्यांचे पैसे कमव, मी युट्यूब मधून कमवीत आहे. मम्मी आमची एकदम स्पेशली कुक आहे, एकदम भारी चव चवीचा एकदम बनवते.
थोड्याच वेळात मम्मीच्या मदतीला रिंकी पण येणार आहे. रिंकी म्हणजे माहीत असेल, माझ्या व्हिडिओमध्ये बघित असेल इंस्टाग्रामला, ती पण आता थोड्या वेळात येणार आहे. मग ती पण मम्मीच्या मदतीला सुरुवात करणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता राईस तयार झालेला आहे आणि हा राईस थोड्याच वेळात तिथं असा वाळत ठेवतील, म्हणजे सुकवण्यात येईल त्याला. तर आमची रिंकी आलेली आहे मम्मीच्या मदतीसाठी.
काटेंची थोडा.
तर आमचा आता राईस पण रेडी झालेला आहे. आणि आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिर्याणीची ग्रेव्ही, जी बिर्याणीसाठी टेस्ट येणार आहे त्याच बिर्याणीची ग्रेव्हीची आता तयारी इथं बघता चालू आहे. सर्व त्यासाठी जे लागणारे साहित्य कटिंग ते करत आहेत मम्मी आणि रिंकी. तर मम्मीला विचारूया यामध्ये काय काय हे केलास, याच्यामध्ये काय काय टाकलंस मम्मी?
आल्ला, कोथमीर, लसूण, दालचिनी, लवंग, वेलची, त्याचं वाटण करायचा, टमाटा.
म्हणजे हे आता काय करतोस तू? म्हणजे याचं वाटण करायचं पूर्ण,
हा, आणि ते कांद्यात पूर्ण शिजवायचा बिर्याणीला.
म्हणजे पूर्ण हे वाटण शिजवून कांद्यामध्ये मिक्स करायचं.
हो.
आणि इथं आहे रिंकी कांदा सोलीत आहे.
बारका भांडा होता यो बघ.
तर इथं मिक्सर तुम्ही बघू शकता एकदम आतमध्ये ठेवलेला आहे. आणि इथं मम्मीनी जुगाड केलेला आहे काहीतरी.
हे बघ.
आधी कंचा घेतला दाखव, म्हणजे मम्मीचा जुगाड बघा, या छोटासा मिक्सर काढ आणि त्याला एवढा मोठा. आणि जो मगाशी आपण कटिंग केला होता, तुम्ही बघितलं असेल कटिंग करताना, तोच आता पूर्ण साफ करत आहे मच्छी.
किचन पूर्ण भरला सगळा.
इथं बघू शकता सासू सून रेसिंग चालू आहे.
तर आता ग्रेव्हीला पण सुरुवात झालेली आहे, तुम्ही बघू शकता ग्रेव्ही तयार करते मम्मी. पूर्ण याच्यामध्ये वाटण, कांदा, टमाटा पूर्ण असं मिक्स केलेलं आहे. अजून मम्मी हल्दी कुंकू काय टाकलंच नाही ना? <laughs>
हळद कुंकू टाकायचा बाकी राहिलेला.
म्हणजे जे आपल्याला आवडीचे चवीनुसार जे मसाले असतात ते आपण टाकणार आहोत याच्यामध्ये. आणि इथं स्पेशल माझा तर सर्वांनी थंडा प्यायला आहे, जास्तच गरमी होते आतमध्ये पण, त्यामुळे पूर्ण गॅसची हीट सर्व आतमध्ये राहिले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण घामाघूम झालेला आहे, त्यासाठी आम्ही थंड पण आणलेला आहे. रिंकीने एक कलर तयार केलेले आहेत, म्हणजे आपल्याला जशा कलर लागतील त्या कलर प्रमाणे तो राईस तयार होईल.
बरोबर.
तर मस्त एकदम घट्ट घट्ट असा रेडी झालेला आहे आणि मम्मीने टेस्ट पण केलेलं आहे. कसं झालंय मम्मी?
मस्त झालं.
फक्त आता मीठ ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. आता
फक्त कुपन अजून टाकलेला आहे ना.
म्हणजे ग्रेव्ही फक्त, अजून कुप्पा त्याच्यामध्ये ॲड नाही केलाय. कुप्पा टाकल्यानंतर अजून त्याला टेस्ट भारी येईल. आणि चवीनुसार मम्मी मीठ टाकत आहे त्याच्यामध्ये. तर आता जी आपण बिर्याणी बघत होतो मगातपासून, त्याची आता मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुप्पा मच्छी, तीच आता त्यामध्ये ॲड करते मम्मी.
याची सालं नाही काढली.
एकदम भारी झालेलं आहे. आणि थोड्याच वेळात आपण राईस पण त्याच्यावरती रचणार आहेत. आणि इथं झाली आमची चहाची वेळ, कारण का चार वाजलेत. चार वाजले म्हणजे आपली दुपारची वेळ असते आणि यामध्ये आम्हाला चहाची रोजची सवय आहे, तर तोच चहा आता रेडी पण झालेला आहे.
तर इथं आता ग्रेव्ही म्हणजे इथं तूप लावत आहे, म्हणजे तिथं ग्रेव्ही खालती चिटकत नाही म्हणून त्यासाठी तूप लावत आहे. आणि इथं दम मारण्यासाठी मम्मीने कोळसा घेऊन आलेले आहे. हा दम मला वाटते रेडी झालेला आहे सर्व. हा राईसवरती टाकण्यात येईल. शकतो मस्त कुप्प्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि तेल पण मस्त चारी बाजूला सुटलेलं आहे. आणि याच्यानंतर आता हा राईस ह्याच्यावरती थर मारला जातो ना, म्हणजे हा राईस आहे ना तो याच्यावरती नंतर रचला जाईल पूर्ण. मस्त एकदम वास सुटलाय, असे वाटते आताच खावा होईल. पण आमची संध्याकाळची तयारी झालेली आहे आता. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बघितले असाल कशा प्रकारे बि-, बिर्याणी बनवली जाते, अ, कुप्पा कसा कटिंग केला जातो आणि त्यामध्ये कुठले कुठले बिर्याणीमध्ये मसाले ॲड केले आम्ही आणि दम कसा दिला जातो आणि कशा प्रकारे ती रचली जाते ती सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटली असेल. आणि त्यांची मेन आमची शेफ आहे ती म्हणजे मम्मी. मम्मीने पूर्णपणे ती बनवलेली आहे आणि तिने मदत केली ती रिंकीने. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.